नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक आणि आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी ही बातमी विशेष महत्त्वाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर राज्य पेन्शनधारकांना सुधारित निवृत्ती वेतन मंजूर, आर्थिक दिलासा मिळाला, थकबाकी संबंधित अपडेट पाच जून दोन हजार पंचवीस या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयामुळे पेन्शनधारकांना मिळाला दिलासा, तर पेन्शनधारकांना सुधारित निवृत्ती वेतन मंजूर, थकबाकी संबंधित घेतला मोठा निर्णय. जाणून घ्या संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आहे, ही बिग ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे आपण या बातमीचे स्पष्टीकरण करत आहोत. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. तर चला पाहूया बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी अखेर पूर्ण केली, शासनाने ही मागणी पूर्ण केली. मिळणार आर्थिक लाभ. ही मागणी पूर्ण झाल्यामुळे आता कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. पेन्शनधारकांना सुद्धा सुधारित निवृत्ती वेतन मंजूर. यानुसार या बातमीनुसार निवृत्ती वेतन धारकांना सुधारित वेतन मंजूर करण्यात आले आहे आणि थकबाकी सुद्धा मिळणार. या शासन निर्णयानुसार केवळ निवृत्ती वेतन मंजुरी दिली नाही तर कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या संदर्भातही मोठा निर्णय घेतला. त्यासाठी निर्णय घेण्यासाठी शासनाला स्पेशल शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि हा शासन ज्या विभागामार्फत निर्मित केला किंवा हा शासन निर्णय निर्गमित झाला तो वित्त विभागाकडून. तर वित्त विभागाकडून कोणता शासन निर्णय निर्गमित झाला आणि त्यामध्ये काय आहे हेही पाहणे महत्त्वाचे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची साठी अखेर ही महत्त्वाची बातमी ठरली आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय अखेर शासनाला निर्णय घेणे भाग पाडले. त्याचे मुख्य कारण असे आहे की राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दोन जून रोजी एक महत्त्वपूर्ण शासनाचा निर्णय जारी करण्यात आला आणि या शासन निर्णयानुसार आता खुल्लर समितीच्या शिफारसीनुसार सातव्या वेतन आयोगात आयोगात येणाऱ्या विविध पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजे खुल्लर समितीने शासनाने जी समिती नेमली होती त्या समितीचा अहवाल शासनाला प्राप्त झाला आणि शासनाने त्या अहवालाला मंजुरी दिली आणि संबंधित पदांना वेतन वाढ आणि पेन्शन वाढ दिली. काय आहे निर्णय? तर सातव्या वेतन आयोगात विविध पदावर तफावत होती, ती दूर करण्यासाठी वेतन निवारण समिती शासनाकडून स्थापित करण्यात आली होती. त्या समितीने आपला अहवाल शासनाकडे निर्गमित केला आणि शासनाला तो अहवाल सादर केल्यानंतर शासनाने याच दरम्यान वेतन त्रुटीचे निवारण करण्यासाठी समितीने जी निव वेतन त्रुटी दूर करण्यासाठी समिती नेमली होती ती निवृत्त कर्मचाऱ्यांच्या किंवा कार्यरत कर्मचाऱ्याच्या वेतन त्रुटीच्या संदर्भात समिती होती. सदर समितीने आपला अहवाल शासनाला सादर केला. त्यानंतर शासनाने या अहवालाला मान्यता दिली आणि राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून याबाबत जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. यानुसार जी आर नुसार एक जानेवारी दोन हजार सोळा पासून काल्पनिक सुधारित वेतन मंजूर करण्यात आले आहेत आणि प्रत्यक्ष लाभ मात्र एक जून दोन हजार पंचवीस पासून देण्यात येणार असल्याचे या जी आर मध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. आणि त्यामुळे मात्र फक्त एक जूनच्या आधी काचा कालावधीत कोणत्याही प्रकारची कोणत्याही कर्मचाऱ्याला थकबाकी मिळणार नाही असे सुद्धा नमूद करण्यात आले. पेन्शन धारकांना सुद्धा लाभ मिळणार आहे. निर्णय विद्यमान कर्मचारी आणि पेन्शन धारकांना लाभ मिळणार आहे. त्यानुसार शासन निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीतील सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतन वाढ मंजूर करून सुधारित निवृत्ती वेतन मंजूर करण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.